नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Marathi S K या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आलेली आहे. या मालिकेमध्ये अर्जुन हे पात्र साकारणारा व प्रेक्षकांची मनं जिंकणारा अभिनेता म्हणजेच अमित भानुषाली. अमित भानुषाली हा ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये दिसणार नसल्याचं असं समजलेलं आहे. तर पाहूया नेमकं सत्य काय, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही आपल्या Marathi S K या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकाविषयी माहिती व येणाऱ्या अपडेट्स सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला सध्या एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये आता अर्जुन हा आपल्याला या मालिकेत दिसणार नाही आहे. अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुषाली हा त्याच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगसाठी परदेशामध्ये गेलेला आहे व त्यामुळेच त्याने काही दिवसांसाठी ब्रेक घेतलेला आहे व ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुन आता आपल्याला काही येणाऱ्या भागांमध्ये दिसणार नाही आहे, अशीच चर्चा सध्या सोशल मीडियावर चालू आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन याचे पात्र म्हणजेच अमित भानुशालीचे पात्र तुम्हाला कसे वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अर्जुन सायलीची जोडी तुम्हाला कशी वाटते हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.